नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
अडकूर गाव कडकडीत बंद, कॅन्डल मार्चद्वारे नागरिकांचा आक्रोश. अडकूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. चारचाकी वाहनाच्या भीषण अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून लहान मुलांच्या अंगात व तोंडात काचेचे तुकडे घुसून गंभीर जखमा झाल्याच्या घटनेमुळे अडकूर गावात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात आरोपीला पोलिसांकडून मदत होत असल्याचा आरोप करत नागरिकांनी कडकडीत गाव बंद ठेवत कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त केला आहे. दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी अडकूर गावात सर्व ग्रामस्थ, समाजसेवक व विविध संघटनांच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या दुःखद भावना व्यक्त करत संबंधित महिलेला तात्काळ न्याय मिळावा अशी ठाम मागणी केली. या कॅन्डल मार्च दरम्यान दिलीप ढेकणे, अभिजित देसाई आणि राहुल अडकूर देसाई यांनी मनोगत व्यक्त करत प्रशासनाने निष्पक्ष चौकशी करावी व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. विशेष म्हणजे अवघ्या एका संदेशावर संपूर्ण गाव बंदला उत्स्फूर्त व शिस्तबद्ध प्रतिसाद मिळाला. दुकाने, बाजारपेठा पूर्ण बंद ठेवून नागरिकांनी एकजुटीने आपला रोष व्यक्त केला. गाव बंदला सग मिळालेल्या उत्कृष्ट प्रतिसादाबाबत आयोजकांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. ही घटना केवळ मोबाईलवरील संदेशापुरती मर्यादित नसून अन्यायाविरोधातील नागरिकांच्या एकजुटीचे जिवंत उदाहरण असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
कुंदेकर यांचे गेल्या चार दिवसापूर्वी अपघाती निधन झाले. तो प्रसंग आपल्या अडकूरवर आला, त्याच्यावर आला नाही म्हणत, पूर्ण अडकूरवर आला. आणि त्या प्रसंगापोटी आपण एकजुटाने त्यांना न्याय मिळावा म्हणून नेसरीपर्यंत आपण सगळे गेलो. चुकीच्या पद्धतीनं आज त्या कुटुंबाला वेगळ्या दिशेनं जायची वेळ आलेली आहे. आणि ह्या प्रसंगी आपण सर्वजणांनी अडकूर बंद ही हाक दिली, त्यात कुणीही न जमावता काही न करता आजचा दिवस प्रामाणिकपणाने पाळला. त्याबद्दल मी या सर्व ग्रामस्थांचे पहिल्यांदा आभार व्यक्त करतो आणि त्या कुटुंबाला आपल्या सर्वजणांची आवश्यकता आहे आणि दिलखुलासपणानं कुंदेकर कुटुंबांनी न विसरता आपले एकत्र कुटुंब आहे असं वागूया आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांच्या घराला आपला आधार राहावा, ही ज्या प्रसंगी मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
आणि खरं तर आजचा हा जो आपण इथं कॅन्डल मार्च काढलेला आहे, जी एक अतिशय दुःखद घटना आणि मला वाटतंय आज अडकूर गावानं जो बंद पाळला तो म्हणजे कैलासवासी सुवर्णा राहुल कुंदेकर यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण त्यांना जो आकस्मिक निधन झालं आणि त्यासाठी अडकूर गावानं जी एकजुटी दाखवली, तुम्ही सर्वजण अडकूर बंदमध्ये सहभागी झालात आणि मला वाटतं कोरोना काळानंतर पहिल्यांदाच एक स्तब्धता अडकूरवर एक शोक पसरला आणि आज अडकूर गावानं व्यापारी संघटनेतली सगळे लोक गाव मी म्हणतो तर अडकूर ग्रामस्थांनी उत्स्फूर्तरित्या या बंदला पाठिंबा जाहीर केला आणि आज दिवसभरात एकही कुठेही म्हणजे अगदी लवलेश नाही आहे लोकांच्या मनामध्ये की आपण एखाद्या भगिनीला भगिनीला आपल्या न्याय देण्यासाठी किंवा तिला तिच्या आत्म्यास सुखशांती लाभण्यासाठी आणि या कुंदेकर कुटुंबियावर कोसळलेल्या डोंगराला आपल्या सर्वांचा सहभागिता आपण दर्शवलात आणि या ठिकाणी येऊन मुकमोर्चा आणि त्या महिलेला त्या पवित्र आत्म्यास तिलाही आज खेद वाटत असेल की काय झालं अचानक निघून जाणं आणि या ठिकाणी त्या आत्म्याला श्रद्धांजली आपण मनपूर्वक व्हायची आहे. त्या कुटुंबियाला आपण सर्वांनी जो एकजुटी दाखवून आधार दिला त्याबद्दल त्या कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सर्वांची या ठिकाणी मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना आहे की त्यांच्या आत्म्यास शांती लाभून त्यांना पुढील या दुःखाच्या छायेमध्ये आपण सर्वांनी साथ देऊया.
खऱ्या अर्थानं सुवर्णा राहुल कुंदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिल्यासारखी झाली झाली का तर अडकूर बंद म्हटलं तर कुणाला तरी निवेदन द्यावं लागायचं, ग्रामपंचायतीला सांगायला लागायचं, व्यापारी संघटनेला सांगायला लागायचं. पण असं ह्या बाबतीत न होता एका फक्त मॅसेजवर आज एवढं काटेकोरपणे बंद आणि पूर्ण दिवसाचा बंद सर्व व्यापाऱ्यांनी पाळला. मी मनापासून सर्व व्यापारी वर्ग, अडकूर ग्रामस्थ यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज जो कुंदेकर कुटुंबियावर या ठिकाणी आघात झालेला आहे त्यांच्या दुःखामध्ये खऱ्या अर्थानं सर्व तुम्ही ह्या ठिकाणी सहभागी झालात. यामध्ये कोणतंही राजकारण न आणता सर्वांनी या ठिकाणी युग एकजूट दाखवली, त्याबद्दल अडकूर ग्रामस्थ, सर्व व्यापारी वर्ग यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सुवर्णा राहुल कुंदेकर कुंदेकर कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.